नमस्कार, तयार व्हा, कारण तुम्ही आहात खरं काय चॅनेलवर. आज 24 मार्च 2025 आणि महाराष्ट्राचं राजकारण पुन्हा एकदा गरम झालंय. फडणवीसांचं टेन्शन वाढलंय, पवारांचा नवीन सस्पेन्स सुरू आहे आणि MahaYuti महाविकास आघाडीचं नाटक थांबायचं नाव घेत नाहीये. नागपूरचा तणाव, बजेटचा ड्रामा आणि जनतेचा राग सगळं आहे. सस्पेन्स आहे, तणाव आहे आणि खरं काय सांगते ते आता ऐका. मी सई आपल्या चॅनेलमध्ये तुमचं स्वागत करते. तर चला बघूया खरं काय. तर पहिलं खरं काय, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं टेन्शन वाढलंय. नागपूरमध्ये काल झालेल्या हिंसाचाराने सगळं हादरलंय. लोकांनी पोलिसांवर दगड फेकले, पेट्रोल बॉम्ब टाकले आणि 33 पोलीस जखमी झाले. फडणवीस म्हणाले, कायदा सुव्यवस्था राखा, पण विरोधक म्हणतायत हे सरकारचं अपयश आहे. काही लोक म्हणतायत हे औरंगजेबाच्या कबरीवरून सुरू झालंय. पण खरं काय? देवेंद्र फडणवीस सगळं शांत करणार की जनता आणखी गरम होणार? सस्पेन्स आहे की नाही? आता पवारांचं खरं काय? शरद पवारांनी काल पुतण्या अजित पवारांची भेट घेतली आणि त्यामुळे सगळं राजकारण ढवळून निघालंय. नेमकं काय चाललंय? शरद पवार आणि अजित पवार पुन्हा एकत्र येणार का, की हा काहीतरी नवीन डाव आहे? संजय राऊत म्हणाले, पवारांचा डबल गेम सुरू आहे. पण खरी गंमत आहे, NCP आणि ShivSena आता काय करणार? चर्चा आहे की MahavikasAghadi पुन्हा ताकद वाढवणार, पण अजित पवार कुठं जाणार? सस्पेन्स आहे की नाही? आता बजेटचं खरं काय? अजित पवारांनी 10 मार्चला बजेट सादर केलं, पण लाडकी बहीण योजनेचे फंड 10,000 कोटींनी कापले. 2100 रुपये देणार म्हणाले, पण आता ती रक्कम 1500 वरच अडकली आहे. जनता म्हणतेय हा निवडणुकीचा जुमला होता का? विरोधक म्हणतायत MahaYuti फसवतीये, पण सरकार म्हणतंय सगळं नियंत्रणात आहे. नेमकं काय चाललंय? जनतेचा राग वाढणार का? आणि जनतेचं खरं काय? शेतकरी म्हणतात आम्हाला भाव मिळत नाहीये. तरुण म्हणतायत उद्योग गेले, नोकऱ्या कुठं आहेत? एक्सवर पडतोय पोस्टचा पूर. महाराष्ट्राचं राजकारण सर्कस झालंय. एक जण तर म्हणाला फडणवीस पवार सगळ्यांना फसवतायत. पण थांबा, काही जण तर म्हणतायत आता बदल हवाय. पण खरंच बदल होणार का? तर हे आहे सध्या चालू असणारं महाराष्ट्राचं राजकारण. फडणवीसांचं टेन्शन, पवारांचा सस्पेन्स आणि जनतेचा राग. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण उद्या आम्ही घेऊन येणार आहोत आणखी खरं काय. जय हिंद, जय महाराष्ट्र.